नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. Rajya Cyber koshagar bharti दोन हजार पंचवीसची नवीन सरकारी ही जी पदभरती आहे तर ही आता जाहीर होणार आहे, जवळपास जाहीर झालेली आहे. मग आता यासाठी जर तुमचं कुठल्याही स्ट्रीममधून ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला यामध्ये चान्स आहे. मग आता यामध्ये पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, <clears throat> पगार काय मिळणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे, सगळी डिटेल आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जेणेकरून तयारी तुमची आजपासून कशी होईल याची पण आपण काय करणार आहोत, शहानिशा करणार आहोत आणि तयारी सुरू करणार आहोत. बघा, राज्य सायबर राज्य सायबर कोषागारमध्ये आता कोणकोणती पदं आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वात जास्त पगार कोणत्या पदाला आहे ते पण पाहणार आहोत. लेखा संबंधित किती पदं आहे, काही लिपिक वगैरे काही पदं आहेत का ते देखील पाहणार आहोत. लिपिक टंपलेख टंकलेखक यासाठी किती संधी आहेत ते पाहणार आहोत आणि कोणत्या पदासाठी काय पात्रता लागते ते देखील पाहणार आहोत आणि डिटेल अभ्यासक्रम काय लागतो ते देखील पाहणार आहोत. मानसिकता तुमची आजपासून या पदासाठी देखील झाली पाहिजे. राज्य सायबर हे जे विभाग आहे, म्हणजे आता प्रत्येक जण ऑनलाईन प्रेझेन्स आहे सगळ्यांचा, मग अशामध्ये बऱ्याचशा ऑनलाईन लूटमारीच्या वगैरे घटना होत आहेत, ऑनलाईन फ्रॉड होत आहेत. मग हे ऑनलाईन फ्रॉड कंट्रोलमध्ये करण्यासाठी किंवा हे जे फ्रॉड होतात याला आळा घालण्यासाठी एक जे विभाग काम करतं त्याला सायबर विभाग म्हटलं जातं आणि या सायबर विभागाच्या आता काही जागा समोर आलेल्या आहेत. ना आता ही एक स्क्रीनशॉट आलेला आहे ज्यामध्ये राज्य सायबर कोषागार या कार्यालयासाठी आवश्यक पदं जी आहेत तर ती समोर आलेली आहेत, खालीलप्रमाणे नमूद करण्यात आलेली आहे. यामध्ये सगळ्यात मोठं जे पद आहे ते उपसंचालकाचं पद आहे. एस ट्वेंटी थ्री ही काय असणार आहे, वेतन श्रेणी असणार आहे सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार एवढी पगार असणार आहे. याचं एक पद आहे. <clears throat> अप्पर कोषागार अधिकारी किंवा लेखा अधिकारी संवर्गातलं हे पद आहे. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे असं प एवढी पगार आहे. याचे चार रिक्त पदं आहेत. Then सहाय्यक लेखा अधिकारी याचं हे जे पद आहे तर याला एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आहे. जर तुम्ही एम पी एस सीच्या गट ब आणि गट क ची जर तयारी करत असणार, स्पेसिफिकली ब वरती जर तुमचा फोकस असेल तर हे देखील समकक्ष पद आहे आणि याचे चार काय आहेत, रिक्त पद आहे. वरिष्ठ लेखापाल जे आहे तर पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत प पगार आहे, याची एक पद आहे. कनिष्ठ लेखापाल याची सगळ्यात जास्त नऊ पदं आहेत आणि लिपिक टंकलेखाची आठ पदं आहेत. एकोणतीस हजार नऊशे ते ब्याण्णव हजार तीनशे कनिष्ठ लेखापालासाठी पगार आहे. आणि कनिष्ठ I mean लिपिक जे आहेत, जर तुमचं टायपिंग झालं असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात, ग्रॅज्युएशन गरजेचं आहे. एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे हा काय असणारा पगार आहे. असे एकूण सत्तावीस पदं जे आहेत तर हे सत्तावीस पदं यामध्ये येणार आहे. ना आता पदांची यादी आणि वेतन आपण पाहिलं, उपसंचालकाला किती पद आहे काय आहे हीच माहिती परत आहे.
न आता शैक्षणिक पात्रता काय आहे ते समजून घेऊया. उपसंचालक पद जे आहे, सगळ्यात मोठं जे पद आहे, त्यासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे आणि काही अनुभव पाहिजे. सायबर सिक्युरिटीमध्ये तुम्ही जर काही काम केलेलं असेल, साधारणतः एक तीन चार पाच वर्षापर्यंत जर तुम्ही काही काम केलं असेल तर तो अनुभव तुमचा इथे काय ग्राह्य धरला जाणार आहे. अप्पर कोषाधिकारी तुमचं B Com, M Com, C A, I C W S जर काही असेल, प्लस तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्हाला या पदासाठी प्रेफरन्स दिला जाणार आहे. सहाय्यक लेखा अधिकारी हे जे पद आहे, बी कॉम, एम कॉम आणि M S C I T जर असेल तुमचं तर तुम्ही या पदासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. वरिष्ठ लेखापाल हे जे पद आहे यासाठी बी कॉम पाहिजे, टॅली, एम एस ऑफिस आणि तुमचा अनुभव जो आहे तर तो तुम्हाला इथे पात्रतेसाठी काय असणार आहे, एक महत्त्वाचा घटक असणार आहे. कनिष्ठ लेखापाल जे आहे तुमचं बी कॉम पाहिजे आणि लेखाविषयक पदवी पाहिजे तुमचं, प्लस तुमचं M S C I T झालेलं असलं पाहिजे. टिपिक लंग हे जे टंकलेखक आहे, लिपिक, तुमचं ग्रॅज्युएशन असलं तरी चालतं किंवा बारावीच्या बेसवर देखील तुम्ही याचं काय करू शकता, फॉर्म भरू शकता. मराठी इंग्लिश टायपिंग जे आहे तर ती तुमची थर्टी फोर्टी जे आहे ते असायला पाहिजे, प्लस तुमचं एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट जे आहे तर ते देखील असायला पाहिजे. न अशा सत्तावीस पदासाठी आता <clears throat> जो अभ्यासक्रम असणार आहे तर तो अभ्यासक्रम जनरली आपल्या ज्या कुठल्याही एस एस सीची एक्झाम म्हणा, रेल्वेची म्हणा, महाराष्ट्र शासनाची कोणतीही गट ब गट क ची कुठलीही एक्झाम घेतली तर त्यामध्ये मराठी असतो. मराठीमध्ये तुम्हाला काय काय असतं, शब्दसंपत्ती, वाक्याचा अर्थ, वाक्यरचना, समास, काळ, वाक्यप्रचार, वाक्यविकृती, लेखन कौशल्य, वाचन समज, मनी, जे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन वगैरे तेच आपलं जे टिपिकल जे एम पी एस सीचं म्हणा किंवा सरळ सेवेचं जे व्याकरण असतं मराठीचं ते आहे. त्याचसोबत तुम्हाला इंग्रजीचं देखील ते आहे, तुम्हाला व्होकॅबलरी आहे, synonym, antonym, grammar, tense, preposition वगैरे आहे, सेंटेन्स करेक्शन आहे, active passive voice, direct indirect, cloze test, reading comprehension, error, fill in the blanks आणि पॅराजंबल. हा एक टेम्पलेट जो आहे कुठल्याही परीक्षेसाठी तो सेट आहे तर तोच आहे. Then गणितीय क्षमतेचा तुमचा मॅथचा जो भाग आहे त्यामध्ये तुम्हाला average, ratio and time, interest, percentage, discount, profit and loss, noun, number system, then time and work, then table and graph, time, distance, measurement, mensuration, then decimals and fractions, ratio and proportion हे जे आहे तर हे घटक जे आहे तुम्हाला गणितामध्ये काय आहे विचारलं जाणार आहे. आणि जी एसमध्ये तुम्हाला काय काय आहे, स्टॅटिक अवेअरनेस आहे, चालू घडामोडी, विज्ञान, तंत्रज्ञान, इतिहास, संस्कृती, भूगोल, आर्थिक स्थिती व संविधान, क्रीडा आणि सामान्य राजकारण, जनरल पॉलिटी जे आहे तर हे विषय आहेत. विशेष सूचना, तुम्हाला या सर्व पदासाठी आरक्षण नियम लागू असणार आहे. म्हणजे या पदासाठी तुम्हाला कमीत कमी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत जर तुमचं काय म्हणता येईल S C S T category असेल तर तीन चार वर्षाचं तुम्हाला त्यामध्ये सूट असेल. जर पी डब्ल्यू डी असेल, पर्सन विथ डिसॅबिलिटी असेल, दिव्यांग असतील तर त्यांना त्रेचाळीस किंवा पंचेचाळीस वर्षापर्यंत यामध्ये काय असणार आहे, सूट असणार आहे. संगणक आणि टंक लेखक लेखक या क्षेत्रातील अनुभव जर तुम्हाला असेल तर याचा तुम्हाला एक प्लस पॉईंट नक्की मिळणार आहे. आतापासून तयारीला लागा, संधी तुमच्या दारात आहे. आणि मी ई स्वयंच्या रूपाने एक तुमच्यासोबत एक सारथी जरी म्हटलं तरीही आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर ज्यावेळेस ऑफिशियल नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आपण डिटेल्ड याचा अभ्यासक्रम करणारच आहोत. आणि सदरील परीक्षेच्या लेखाची ले, म्हणजे लेखी परीक्षेच्या तयारीसाठी आपली टीम देखील सज्ज असणार आहे. आताच्या व्हिडिओसाठी एवढंच. I'll see you soon in the next video. Till then, bye.